नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा लक्षात घेता आपण चालू घडामोडी 2024 अंतर्गत जानेवारी ते जून या 6 महिन्यातील महत्त्वाचे असे 1000 क्वेश्चन्स पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या 1000 क्वेश्चन्सचे आपण 10 टेस्ट करणार आहोत. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण 100 क्वेश्चन्स पाहणार आहोत आणि हे 100 क्वेश्चन्स तुम्हाला ॲपवरती क्वेश्चन स्वरूपात किंवा टेस्ट स्वरूपात सोडवण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. तर बघा, येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण हे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आणि नंतर ॲपवरती जाऊन ते सोडवू शकतात, म्हणजे तुम्ही टेस्टही करू शकतात, म्हणजे तुमचे डबल रिव्हिजन होऊ शकते. तर बघा, सर्व स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने महत्त्वाचे असणाऱ्या या 10 टेस्ट आजपासून आपण सुरू करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा डेमो टेस्ट तुम्हाला ॲपवरती उपलब्ध आहे. ही डेमो टेस्ट आपण 25 क्वेश्चनची घेतलेली आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला 25 क्वेश्चनची टेस्ट हवी आहे की एकत्र 100 क्वेश्चनची टेस्ट उपलब्ध करून देण्यात येईल. तर बघा, तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहे, तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टेस्ट असणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण बनले आहेत? तर याचे उत्तर असणार आहे रश्मी शुक्ला. पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी कोणत्या भारतीयाची मशालवाहक म्हणून निवड झाली आहे? तर बघा, अभिनव बिंद्रा या खेळाडूची निवड झालेली आहे पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी. भारतीय आहेत हे खेळाडू, तर यांची मशालवाहक म्हणून निवड झालेली आहे पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण वन लाइनर क्वेश्चन्स अभ्यासणार आहोत आणि टेस्टमध्ये तुम्हाला 4 पर्याय देऊन क्वेश्चन स्वरूपात ते सोडवण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर हे जे टेस्ट आहे व्हिडिओ स्वरूपात असणार आहे, ती वन लाइनरमध्येच असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगारिया हे आहेत 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. अलीकडेच ITBPचे नवीन महासंचालक कोण झाले आहेत? तर राहुल रसगोत्रा हे आहेत ITBPचे नवीन महासंचालक. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी किंवा सरळ सेवा भरतीसाठी या टेस्ट खूप महत्त्वाच्या असणार आहेत, तर नक्की तुम्ही या टेस्ट ट्राय करा. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने 2024 मध्ये ब्रिक्सचे अध्यक्षपद स्वीकारले आहे? तर रशिया या देशाने 2024 मध्ये ब्रिक्सचे अध्यक्षपद स्वीकारलेले आहे. भारतीय वन्यजीव संवर्धन संस्थेच्या मते 2023 मध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक वाघांचा मृत्यू झाला आहे? तर महाराष्ट्रामध्ये झालेला आहे सर्वाधिक वाघांचा मृत्यू. नुकताच कोणत्या भारतीय सेलिब्रिटीला UAEचा गोल्डन व्हिसा मंजूर करण्यात आला? तर आनंद कुमार यांना मिळालेला आहे UAEचा गोल्डन व्हिसा.
आशियाई विकास बँक म्हणजेच ADBचे कार्यकारी संचालक कोण बनले आहेत? तर विकास शील हे आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक आहेत. त्यांनी जानेवारी 2024 मध्ये कार्यभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील लांजिया सौरा पेंटिंगला GI tag मिळाला आहे? तर ओडिसा या राज्याचा आहे लांजिया सौरा पेंटिंग, ज्याला GI tag मिळालेला आहे. कोणत्या उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र 2 योजना राबवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे? तर रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र 2 ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. सलग तिसऱ्यांदा आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण बनले आहे? तर जय शहा हे सलग तिसऱ्यांदा बनलेले आहे आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष. तसेच आतापर्यंतचे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत ते आशियाई क्रिकेट परिषदेचे. बोटचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची निवड करण्यात आली? तर रणवीर सिंग या अभिनेत्याची निवड करण्यात आलेली आहे बोटचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून. समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे बघा समान नागरिक संहिता लागू करणारे पहिले राज्य. पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर जम्मू आणि काश्मीर आहे केंद्रशासित प्रदेश ज्याने पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू केलेली आहे. नुकतेच पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटन केलेल्या भारतातील सर्वात लांब सागरी पुलाला कोणते नाव देण्यात आले आहे? तर अटल सेतू असे नाव देण्यात आलेले आहे. भारतातील सर्वात लांब सागरी पूल हा आपल्या महाराष्ट्रात मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने प्रजापालन कार्यक्रम सुरू केला आहे? तर तेलंगणा या राज्य सरकारने सुरू केलेला आहे प्रजापालन कार्यक्रम. भारतातील पहिले पाणबुडी पर्यटन कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर गुजरात या राज्यामध्ये सुरू होणार आहे भारतातील पहिले पाणबुडी पर्यटन. बिमस्टेकचे महासचिव म्हणून पदभार स्वीकारणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर बघा, बिमस्टेकचे महासचिव म्हणून पदभार स्वीकारणारे कोण आहेत पहिले भारतीय? तर इंद्रमणी पांडे हे आहेत पहिले भारतीय ज्यांनी बिमस्टेकचे महासचिव म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. स्किन केअर ब्रँड निविया इंडियाने नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बघा, गीतिका मेहता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे निविया इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून. क्रिकेटच्या 147 वर्षांच्या इतिहासातील सर्वात लहान कसोटी सामना भारत आणि कोणादरम्यान खेळला गेला? तर दक्षिण आफ्रिका. अलीकडेच हुंडाई मोटार इंडियाने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर दीपिका पले. तर अनाहत सिंग हिने जिंकलेले आहे Scottish junior open squash under 19चे विजेतेपद.
महाराष्ट्रात पहिला राज्य क्रीडा दिन कधी साजरा करण्यात आला? तर 15 जानेवारी रोजी साजरा करण्यात आलेला आहे महाराष्ट्रात पहिला राज्य क्रीडा दिन. राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? तर नाशिक या ठिकाणी आयोजित करण्यात आला राष्ट्रीय युवा महोत्सव 2024. पहिल्या मुलींच्या सैनिक शाळेचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर वृंदावन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. उत्तर प्रदेशातील वृंदावन या ठिकाणी पहिल्या मुलींच्या सैनिक शाळेचे उद्घाटन. महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यात नवीन आटपाडी संवर्धन राखीव घोषित केले आहे? तर सांगली या जिल्ह्यामध्ये आहे आटपाडी संवर्धन राखीव. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात सामूहिक सूर्यनमस्काराचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आला? तर गुजरात या ठिकाणी सामूहिक सूर्यनमस्काराचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. नेव्हिगेशन सिस्टीममध्ये अपघात प्रवण क्षेत्रांचा नकाशा तयार करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पंजाब हे आहे पहिले राज्य. राणी दुर्गावती स्त्री अन्न प्रोत्साहन योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे राणी दुर्गावती स्त्री अन्न प्रोत्साहन योजना. इंटरऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे इंटरऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये राज्यामध्ये पहिल्या क्रमांकावर. FIH hockey 5S world कपची पहिली आवृत्ती कोठे झाली? तर मस्कत या ठिकाणी झालेली आहे. MS Swaminathan पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर BR Kamboj यांना देण्यात आलेला आहे MS Swaminathan पुरस्कार 2023. हट्टी समाज कोणत्या राज्यातील आहे ज्याला GST दर्जा देण्यात आला आहे? तर हिमाचल प्रदेश राज्यात आहे हट्टी समाज ज्याला GSTचा दर्जा देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, 2024 मध्ये ब्रिटनने नाईटहूड या पदवीने कोणाला सन्मानित केले आहे? तर डॉक्टर अमृतपाल सिंग यांना. कोणत्या जिल्ह्याला राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन पुरस्कार 2023 देण्यात आला आहे? तर बुऱ्हाणपूर या जिल्ह्याला देण्यात आलेला आहे एक जिल्हा एक उत्पादन पुरस्कार 2023. नेक्स्ट आहे, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण झाल्या आहेत? तर नादिया कॅल्विनो या झालेल्या आहेत. स्वच्छ ऊर्जेला चालना देण्यासाठी कोणते राज्य हरित हायड्रोजन धोरण लागू करणार आहे? तर उत्तर प्रदेश हे राज्य स्वच्छता ऊर्जेला चालना देण्यासाठी हरित हायड्रोजन धोरण लागू करणार आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर प्रमोद अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या अध्यक्षपदी. ब्लूमबर्ग बिलेनियर इंडेक्स 2024 नुसार भारतातील सर्वात श्रीमंत उद्योगपती कोण बनला आहे? तर गौतम अदानी हे बनलेले आहेत.
नुकताच कोणत्या राज्याचा सुंदरबन मधाला GI tag देण्यात आलेला आहे? तर बघा, पश्चिम बंगाल या राज्याच्या सुंदरबन मधाला GI tag देण्यात आलेला आहे. पहिल्याच बीच गेम्स 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर दीव या ठिकाणी करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष कोण बनले आहेत? तर बघा, न्यायमूर्ती संजीव खन्ना हे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष बनले आहेत. सरकारच्या विकसित भारत अभियान उपक्रमासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अमिताभ शहा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नुकतीच संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरिंदम बागची यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून संयुक्त राष्ट्रांमध्ये. नुकतेच गाजावरील इस्रायल हल्ल्यात अमेरिकेच्या भूमिकेचा निषेध म्हणून कोणी रॅमन मॅगसेसे पुरस्कार परत करण्याची घोषणा केली आहे? तर संदीप पांडे यांनी केलेली आहे. जानेवारी 2024मध्ये कोणत्या राज्य सरकारने ड्रोन मोहीम सुरू केली आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने ड्रोन मोहीम सुरू केलेली आहे. राजस्थान सरकारने इंदिरा रसोई योजनेचे नवीन नाव काय केले आहे? तर श्री अन्नपूर्णा रसोई असे नवीन नाव असणार आहे इंदिरा रसोई योजनेचे. सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती BR Gavai यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शेख हसीना पाचव्यांदा कोणत्या देशाच्या पंतप्रधान बनले आहेत? तर बांगलादेश देशाच्या बनलेल्या आहेत त्या पाचव्यांदा पंतप्रधान. साहित्यिक योगदानासाठी कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर शीर्षेंदू मुखोपाध्याय यांना. गोल्डन ग्लोब पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर ओपेनहायमर या चित्रपटाला मिळालेला आहे. नुकतेच प्रकाशित झालेले Anger Management: The Troubled Diplomatic Relationships Between India and Pakistan हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अजय बिसारिया यांनी लिहिलेले आहे हे पुस्तक. नुकतेच सेबीचे नवीन कार्यकारी संचालक कोण बनले आहेत? तर जी राम मोहन राव हे आहेत सेबीचे नवीन कार्यकारी संचालक. जानेवारी 2024मध्ये अल्वारो चक्रीवादळामुळे कोणता देश प्रभावित झाला आहे? तर मादागास्कर हा देश. शेरिंग तोबगे कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान होतील? तर भूतान या देशाचे ते नवीन पंतप्रधान झालेले आहेत शेरिंग तोबगे. नुकतेच कोणत्या देशाने हिम बिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले आहे? तर किर्गिस्तान या देशाने हिम बिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केलेले आहे. भारतातील कोणत्या शहरांना आंतरराष्ट्रीय वेटलँड म्हणजेच पाणथळ सिटी म्हणून नामांकित करण्यात आले आहे? तर इंदोर, भोपाळ आणि उदयपूर.
भारतातील पहिले हायजेनिक स्ट्रीट फूड प्रसादमचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर उज्जैन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. जागतिक व्यापार संघटनेचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सेंथिल पांडियन सी यांची जागतिक व्यापार संघटनेचे स्थायी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या नियुक्त्या खूप महत्त्वाच्या आहेत. नेक्स्ट आहे, योगश्री योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे योगश्री योजना. कोणता देश 2024 मध्ये युनेस्को जागतिक वारसा समितीच्या 46व्या सत्राचे अध्यक्षपद भूषवणार आहे? तर आपला भारत देश भूषवणार आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रघुराम अय्यर. आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची पहिली बैठक कोठे झाली? तर कोलकाता या ठिकाणी झालेली आहे आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची पहिली बैठक. हँडले पासपोर्ट इंडेक्स जानेवारी 2024 मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर या इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक आहे 80वा. कोणत्या देशात 110 वर्षानंतर कुत्र्याच्या मांसावर बंदी घालण्यात आली आहे? तर दक्षिण कोरिया या देशामध्ये. फोर स्टार्स ऑफ डेस्टनी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर एम. एम. नरवणे यांनी लिहिलेले आहे फोर स्टार्स ऑफ डेस्टनी हे पुस्तक. अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि होमगार्ड्सचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विवेक श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. स्वच्छता सर्वेक्षण 2023 मध्ये कोणते शहर सर्वात स्वच्छ शहर ठरले आहे? तर इंदोर आणि सुरत हे शहर ठरलेले आहे. 1 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये हे ठरलेलं आहे. नेक्स्ट आहे, स्वदेशी असॉल्ट रायफल उग्राम कोणी लॉन्च केली आहे? तर DRDOने लॉन्च केलेली आहे ही रायफल. उग्राम असे नाव आहे त्याचे. कोणत्या राज्य सरकारने श्री रामलल्ला दर्शन योजना सुरू केली आहे? तर छत्तीसगड राज्य सरकारने केलेली आहे. युनायटेड कप 2024चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर जर्मनी या देशाने जिंकलेले आहे. वाय इंडिया मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा, जयशंकर प्रसाद हे आहेत वाय इंडिया मॅटर्स या पुस्तकाचे लेखक. जनरल ऑफिसर कमांडिंग म्हणून अलीकडेच चेतक कॉर्प्सची कमांड कोणी घेतली? तर नागेंद्र सिंग यांनी. स्वदेशी बनावटीच्या पहिल्या दृष्टी 10 स्टार लायनर ड्रोनचे कोठे अनावरण करण्यात आले आहे? तर हैदराबाद या ठिकाणी. कृष्णा गोदावरी डीप वॉटर ब्लॉकमध्ये पहिले तेल उत्पादन कोणी सुरू केले आहे? तर ONGCने सुरू केलेले आहे. बघा, कृष्णा गोदावरी डीप वॉटर ब्लॉकमध्ये पहिले तेल उत्पादन.
कोपर्निकस क्लायमेट चेंज सर्व्हिसच्या अहवालानुसार जगातील सर्वात उष्ण वर्ष कोणते नोंदवले आहे? तर 2023 हे जगातील सर्वात उष्ण वर्ष म्हणून नोंदवले गेले आहे. 5 किलोमीटर शर्यतीत महिलांचा जागतिक विश्वविक्रम कोणी मोडला? तर बिट्रिस चेबेट यांनी मोडलेला आहे. कोणत्या राज्याने बेरोजगार तरुणांसाठी युवा निधी योजना सुरू केली आहे? तर कर्नाटक या राज्य सरकारने सुरू केली आहे. नुकतेच डॉक्टर प्रभा अत्रे यांचे निधन झाले, त्या कोण होत्या? तर शास्त्रीय गायिका होत्या डॉक्टर प्रभा अत्रे. 76वा भारतीय सेना दिन कोठे साजरा करण्यात आला? तर लखनौ या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे 76वा भारतीय सेना दिन. आंतरराष्ट्रीय T20मध्ये 150 सामने खेळणारा पहिला पुरुष क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर रोहित शर्मा हा बनलेला आहे. उत्कृष्ट कामगिरीसाठी इंडियन ऑफ the year 2023 पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर इस्रो या संस्थेला देण्यात आलेला आहे इंडियन ऑफ the year 2023 हा पुरस्कार. दुसरी आंतरराष्ट्रीय आयुष परिषद आणि प्रदर्शन 2024 कोठे आयोजित करण्यात आले? तर दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली. भारतीय सैन्याद्वारे 2024 हे वर्ष काय म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कोणत्या डेप्युटी गव्हर्नरचा कार्यकाळ एका वर्षासाठी वाढवण्यात आला आहे? तर मायकेल पात्रा यांचा कार्यकाळ जानेवारी 2024मध्ये वाढवण्यात आलेला आहे. भारतीय नौदलाचा बहुराष्ट्रीय सराव मिलन 24 कोठे आयोजित करण्यात आला? तर विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित करण्यात आला मिलन 24 हा बहुराष्ट्रीय सराव. भारतातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला प्रथमच इंटरनॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर पेंच व्याघ्र प्रकल्पाला मान्यता देण्यात आलेली आहे इंटरनॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून. नेक्स्ट आहे, ऑपरेशन अमृत कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर केरळ या राज्यामध्ये ऑपरेशन अमृत सुरू करण्यात आले. पहिल्या बीच गेम्स 2024मध्ये प्रथम क्रमांक कोणी मिळवला आहे? तर मध्य प्रदेश या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे पहिल्या बीच गेम्स 2024मध्ये. तेंजिंग नोर्गे राष्ट्रीय साहस पुरस्कार 2022 कोणाला प्रदान करण्यात आला? तर सविता कंसवाल यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पैठण या ठिकाणी आयोजन करण्यात आले बघा पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे. Gandhi a life in three campaign हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर M. J. Akbar यांनी लिहिलेले आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची 54वी बैठक कोणत्या शहरात झाली? तर स्वित्झर्लंड या देशातील दावोस या ठिकाणी झालेली आहे. कोणत्या ठिकाणच्या बेसनाच्या लाडूला GI tag देण्यात आला आहे? तर हनुमानगडी, अयोध्या. कोणत्या भारतीय गायकाने क्लायमेट कॉन्सर्टमध्ये 140 भाषांमध्ये गाण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला? तर सुचेता सतीश हिने.
9व्या भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2023चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर हरियाणा राज्यातील फरीदाबाद या ठिकाणी. कोणती भाषा भारताची 9वी अभिजात भाषा बनली आहे? तर फारसी ही भाषा बनली आहे. ग्लोबल फायर पॉवर रँकिंगनुसार लष्करी क्षमतेच्या बाबतीत भारताचे स्थान कितवे आहे? तर चौथे स्थान आहे. नेक्स्ट आहे, एक्स आयुथया हा सागरी सराव भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलामध्ये आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे थायलंड. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 100 क्वेश्चन पाहिलेले आहेत. तर हे 100 क्वेश्चनवरती आपण टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. तर पहिले टेस्ट सिरीज 100 क्वेश्चनची चालू करायची की 50 क्वेश्चन घ्यायचे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे जी टेस्ट आहे ते उद्या आपल्या ॲपवरती अपलोड होईल. तर आपण डेमो टेस्ट म्हणून 25 क्वेश्चनची एक टेस्ट आज आपण 10 वाजता ॲपवरती अपलोड करत आहोत. तर टेस्ट नक्कीच सोडवून पहा कसे क्वेश्चन्स आहेत आणि तुमची तयारी कितपत झाली हे तुम्हाला कळून जाईल. तर बघा, यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.